डाएट करून झालं, व्यायाम करून झाला तरी पोटावरची चरबी काही कमी होत नाही, तर तीन साहित्यात बनणारी ही वेट लॉसची मॅजिकल पावडर नक्की ट्राय करून पहा. यामुळे मेटाबॉलिझम सुधारेल आणि फॅट बर्न व्हायला मदत होईल. आता आपली कढई घेऊन त्यामध्ये बडीसोप टाकून घ्यायची आहे. बडीसोप हे भूक कंट्रोल करते आणि शुगर क्रेविंग कमी करण्यासाठी मदत करते, तसेच पचनही सुधारते. त्यानंतर आपण टाकणार आहेत ओवा. ओवा ओवामुळे ब्लोटिंग कमी होते, गॅस कमी होतो. ब्लोटिंगमुळे जे पोट फुगल्यासारखे दिसते ते कमी होण्यासही मदत होते. त्यानंतर आपण त्यामध्ये ॲड करणार आहे जिरे. जिरे जिऱ्यामुळे शरीरातील fat burn fat burn process लवकर स्टार्ट होते आणि तसेच मेटाबॉलिझमही सुधारतो. आता हे तिन्ही साहित्य आपल्याला सेम प्रमाणात घ्यायचे आहेत. तुम्ही कितीही प्रमाण घेतले तरी ते इक्वल प्रमाणात घ्यायचे आहेत. एक वाटी घ्या, अर्धी वाटी घ्या, पण तिन्ही सारख्या प्रमाणात घ्यायचे. त्याला त्यानंतर आपण त्याला बा गॅस बारीक गॅसवर हलक्या हाताने भाजून घ्यायचे आहे. छानपैकी भाजून झाल्यानंतर आपण एका प्लेटमध्ये मिश्रण काढून घ्यायचे. मिश्रण गरम असताना वाटायचे नाही, त्यामुळे हे ते जास्त दिवस टिकणार नाही. त्यामुळे मिश्रण चांगले थंड झाले की त्याला एका मिक्सरच्या जारमध्ये काढून घ्यायचे आणि त्याला बारीक असे वाटून घ्यायचे आहे. आता ही पावडर घ्यायची कशी आणि कधी हे तुम्हाला मी सांगते, त्यासाठी व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. आता ही पावडर छानपैकी बारीक झालेली आहे. आता घेणार आहेत एक ग्लास पाणी गरम करून घ्यायचं आहे. त्यामध्ये ही पावडर अर्धा चमचा टाकून छानपैकी मिक्स करून घ्यायची आहे. आता तुम्हाला ही पावडर कधी घ्यायची हा प्रश्न पडला असेल तर ही पावडर सकाळी उपाशी पोटी आणि संध्याकाळी झोपण्यापूर्वी घ्यायची आहे. जेवण झाल्यानंतर अर्धा ते एक तासानंतर ही पावडर घ्यायची आहे संध्याकाळी, आणि सकाळीही उपाशी पोटी घ्यायची आहे. हे तुम्हाला उत्तम रिझल्ट पाहिजे असेल तर ही पावडर तुम्ही तीस दिवसासाठी घ्या, ती तुम्हाला फरक आपल्या आपण जाणवेल. अशाच हेल्दी रेसिपीसाठी चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका.